तर हाय हॅलो नमस्ते, मी Shubhangi Mote स्वागत करते तुमचं आपल्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर भरपूर दिवसानंतर मी आज ब्लॉग बनवत आहे. तर शेतात मग आले होते भरपूर दिवसानंतर. इकडं तर काही खुरापल्यानंतर चक्करच झाला नाही इकडल्या खालच्या वावराकडे, नदीकडचे.
हॅलो.
तर म्हटलं चला मका पाहू आपली कसं काय झाली, डुकरं लागले काय डुकरं, कारण की आता मकाने कसा तुरा टाकलेला आहे आणि कसं डुकरे भरपूर इकडं आमच्याकडं. तर म्हटलं मग बघू मक्काला डुकरं वगैरे लागले काय.
बाबा लेके चला.
कपाशी बी ते बी मस्त अशी मस्त झालेली आहे. इकडली लेट केलेली कपाशी जरा, पण बरी आहे. मकांना कसे कणसं लागायला लागले का लगेच डुकरं तर त्रास द्यायला चालू करून देते. काही भरपूर ठिकाणी टाकला तुरा, काही काही ठिकाणी टाकला अजून मागं पुढं लावली तशी.
मम्मी.
कुठे हाकल पाहिजे ती झाडाला पानं पाडीत पाटे पाडीत ती.
मैं चला नदी में आंघोळ करने.
तर बघा मस्त अशी कपाशी झाली. काही बारके राहिलेत, काही मागून लावलेत, कारण की पाऊस आज काही यंदा काही असं म्हणजे बरोबर नव्हता यंदा असं एवढा. म्हणजे कसा असा 15 दिवस पडला का डायरेक्ट मग कधी 3 दिवस 3 वाराना कधी असा पाऊस पडत होता, त्यामुळे काही मला काही एवढे बरोबर नाही यंदा. पण चला असू द्या जसे असतील तसे. बघा अशी कपाशी तिकडल्या वरल्या आधी लावलेल्या तिकडच्या छान आहे. चिटकं लागलं काय का सडीला. तर चला समोरून मक्का दाखवते मी तुम्हाला. इकडून इकडलं वरचं वावर ती वरती आहे आणि इकडलं हे खाली, त्यामुळे एवढी काही दिसत नाही ती क्लिअरमध्ये. तिकडून समोरून दाखवते. ए उड्या नको मारू भैया, झाडं मोडतेत. नको ना तोडू पालक, आपल्याला भाजी करायला लागतंय. राहू दे, कशाला उपटू राहिला पालक, भाजी करायला लागते ना आपल्याला. राहू दे भाजी, पालकाची भाजी बनवू आपण. शेपू खराब झालाय तो शेपू. इकडली बघा मस्त अशी, इकडली किती छान कपाशी झाली, एवढली वाढली इकडल्या साईडची.
पावी आवडली मला.
<clears throat> इकुनी रे, ए इकुनी गवत आहे तिकून, इकुनी
ही एक आवडली. अरे मम्मी, चप्पल.
चप्पली घालून, चप्पल ठेवली काढून, तसाच उड्या मारू राहिला शेतात. इकडली आधी केलेली ही बघा किती छान आहे,
मग त्यांना कसं तोडू?
मस्त असा पूर्ण एक एकराचा प्लॉट आहे. तिकडची कपाशी करायला लेट झालं त्यामुळे ती मग काही लहान मोठे झाडं आहे.
चल
तर मक्का बघा अशी झाली, तिकडून पातळ दिसती, इकडून साऱ्यातून बघितली तर मग इकडनं दाट वाटते मस्त अशी. मस्त अशी मक्का झालेली आपली. हा. कणसं तर नाही धरायची तिचे, पण विकून टाकू मग कसं चाऱ्या डायरेक्ट टनवर देऊन टाकू. कारण की कंस धरायचे म्हटलं तर डुकरं लई भरपूर ताण देते.
मम्मी तर तो
कारण की मागच्या वर्षी जेवरीच केली होती तिला इतके पाडून टाकलं होते, कणीस हाती नव्हतं लागून दिलं तिने. त्यामुळे यंदा आहे ना मक्का काय ठेवायची नाही, विकूनच टाकू मक्का मग डायरेक्ट.
मम्मी कंस कंस खायचे
राहू दे, अजून कवळे कंस ते दाणे नाही लागले त्याला.
अम्मा, हे मम्मी लय मोठं.
वाटलं होतं 8 दिवस थांबावं जरा मका ऐकायला, पण डुकरं लगेच लागले इकडून तिकडून फिरायला, पायाचे वल्ल्यात ठसे उमटलेले त्यांचे, त्यामुळे ना नाही ठेवायची, इकून टाकू.
मम्मी, डुक्कर आलतं. मग इकडं चल.
नको तिकडं नको जाऊ, तिकडं गवत लय. ए दादा नको जाऊ तिकडं, इकडं पडी ते ठीक आहे, मी वावर आहे लोकांचं.
डुकराने खाल्ले. मम्मी, का बरं खाल्ले डुकराला?
तर चला तर बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि ब्लॉग पूर्ण बघत जा जा, म्हणजे कसं आम्हाला बी बनायला मग बरं वाटतं बघितल्यास नंतर ब्लॉग. चला तर बाय बाय.